पुणे शहरासाठी राबवण्यात येणाऱ्या समान पाणी पुरवठा योजनेच्या टाक्यांच्या कामास देण्यात आलेली स्थगिती लवकरच उठण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण या संबंधीच्या हालचाली नगर विकास विभागाकडून सुरू करण्यात आल्या असून त्यासाठी महापालिकेचे अधिकारी शनिवारी मंत्रालयात ठाण मांडून बसल्याची माहिती समोर आली आहे.
महापालिकेच्या माध्यमातून समान पाणी पुरवठा योजना राबवण्यास मुख्य सभेने मंजुरी दिली आहे. या योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात शहराच्या विविध भागात ब्याऐंशी पाण्याच्या टाक्या उभारण्यात येणार आहेत. या टाक्यांच्या प्रत्यक्ष कामास सुरुवातही झाली आहे. मात्र टाक्यांच्या कामाच्या निविदा प्रक्रियेत गैरव्यवहार झाल्याचा आरोप पुण्यातील आमदारांनी अधिवेशनात केला होता. त्यावर या कामास स्थगिती देण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले होते. त्यामुळे दहा मार्चपासून हे काम बंद करण्यात आलंय. मात्र आता सत्ताधारी भाजपला यावरून सातत्याने टीकेला सामोरे जावे लागत असल्याने महापौर मुक्ता टिळक यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून स्थगिती उठवण्याची विनंती केली. त्यावर मुख्यमंत्र्यांनी नगर विकास खात्याच्या सचिव मनीषा म्हैसकर यांनाही स्थगिती उठवण्याबाबत प्रस्ताव ठेवण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यावर आता नगर विकास विभागाकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यासाठी म्हैसकर यांच्या सूचनेनुसार पालिकेचे दोन वरिष्ठ अधिकारी मंत्रालयात निविदा प्रक्रियेतील वस्तुस्थिती मांडण्यासाठी, त्यावरील आक्षेपांची पूर्तता करण्यासाठी मंत्रालयात बसून होते. त्यामुळे पुढील आठवड्याभरात टाक्यांच्या कामावरील स्थगिती उठवण्याची शक्यता पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात येते. Viresh Andhalkar, sharp news, Pune.